राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज आम्ही कुठं आहो सगळे?
पेरूच नाही बघा, केळा.
आजचा आमचा कार्यक्रम आहे बोसरे गावामध्ये. लखन हाय कर.
हाय.
पेरू आहे.
हाय दाजी.
चांगलं आहे का?
नमस्कार.
हा, हे आहे
हे बघा, मी घेतली संत्री. माझं आवडतं फळ आहे.
पाहुणा इथं.
मी दुसरं काय खात नाही. तुम्ही सफरचंद खा. हे तू काय खातो रे?
तुम्ही सफरचंद का?
तू डाळिंब खा.
ही संत्री, ही मोसंबी आहे.
मी पेरू खातो.
संत्री मी तुम्हाला दिली हो, मी मोसंबी घेतली.
ही मोसंबी आहे, ही संत्री.
मला हीच आवडतं, जरा आंबट फळ आहे ना ही, जरा थोडं आंबट गोड लागतंय, पण असू द्या, ठीक आहे.
चांगला.
आम्हाला द्या की राव.
हे बघा तुम्हाला ही तुम्ही ही खा.
बघू
ही
संत्री.
बघू कसलं लागतंय ते.
हा, ह्याच्यातलं मी कोणाला देत नाही, मला आखीच लागते बघा एवढी.
घाला तोंडात. हा.
की.
तर मंडळी, आमचा आजचा कार्यक्रम आहे बोसरे.
ही मोसंबी आहे.
बोसरे गावापासून एक 2-3 किलोमीटर कार्यक्रम आहे खाली. आणि चिखलाची वाट आहे, यायला रस्ता नाही इकडं. आम्ही आलोय पुढं टू व्हीलरवरती, आम्ही पुढं आलोय सगळे आजच्या कार्यक्रमाला.
ना ना, पेरू आणा पेरू.
लखन हाय,
हाय.
पेरू सांगा.
पुन्हा अक्षयदाजी इथं, योगेश भाऊ इथं, नाना आणि मी चौघं पाच जण आलोय आम्ही.
चांगलं आहे का?
या संत्री खायला.
तिथं ठेवा आणले का तुम्ही?
आंबट आहे राव.
अहो ठेवलं होतं काल, आज झालं की.
नाही नाही नाही,
अहो, आता आणले का नाही?
कालची काल
झाली पूजा झालेली.
आताच नाही ते आहे ते
झाली?
कालची
हा खावा,
तसंच आहे की,
काल झालं.
प्रसादाचे इथे हो पेरू वगैरे ती
हा बरोबर, ठीक आहे ठीक आहे.
ते कालच आहे ते.
मग बसून घ्या, सगळंच आणा तिथलं माझ्याकडे.
प्रसाद आणले.
अरे जाऊ कच आहे पेरू.
हे बघा, ही घ्या, तुम्हाला खायचं असलं तर.
तसं गुळमट आहे का? त्यामुळे आम्ही टू व्हीलरवर आलोय, बाकी छोटा हत्तीमध्ये आले सगळे.
खावा की तुम्ही.
एकदम चिखलाचे रस्ता, एक 2-3 किलोमीटर यायला काही गाड्या व्यवस्थित येत नाही त्या. आपली गाडी लावली गावातच आणि टू व्हीलरवरती आलोय आम्ही.
तुराट लागतोय पेरू
पेरू तुराट लागतो जेवण.
रानात कार्यक्रम आहे, पाऊस चालू आहे.
कच्चा असल्यामुळे.
आणि ह्या ठिकाणी मंदिर आहे लक्ष्मीचं आणि जळ आहे, लक्ष्मीचा जळ आहे आणि स्थापना बोसरे तालुका माढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी.
पाऊस जर आला तर पुन्हा लय जायची पंचायत होईल बरं का, पटकन उरकावं लागेल, गाड्यात जायची नाही.
हां, तो का आली गाडी सवासणी बायाला त्या छोट्या हत्तीमध्ये.
अजून
हम्म.
आता मंडळी तुम्ही म्हणताल ह्या गायला अशी काटे का लावली आहे? तर त्या गायला एक सवय काय माहिती आहे का, ती स्वतःचं दूध पिते गाय, हे बघा. म्हणून त्या मालकाने आयडिया केली, तिनं इकडं तोंड प्यायला वळवलं की ती बरोबर काठी टोचते तिला, मग पेत नाही ती, स्वतःचं दूध पिते. आणि ही आलेली गोड मुलगी, एकदम हुशार मुलगी आहे. नाव काय तुझं? हा, त्रिशा आहे बघा. त्रिशा लय हुशार आहे शाळेमध्ये. कुठल्या शाळेला आहे सांग?
आदर्श.
आदर्श विद्यालय कुर्डवाडी. हां, पूर्ण नाव सांग तुझं.
शंकर फासे.
फासे. हां, आणि तिकडून बघा सवासणी बाया गाडीमधून उतरायला लागले त्या. वेळ झाला आता भरपूर, 1 वाजत आली.
गावातनं लांब असल्यामुळे उशीर झाला यायला. उतरते त्या बाया एक एक.
वय म्हण.
काय झालं?
संत्री चांगली मोसंबी आहे.
लिंबू खाल्ली लागलं.
संत्री चांगली लागली हो.
कसं झालं दाजी?
नव म्हणलं ही काय नाव आहे याचं?
आवडी ही मोसंबी आहे.
मोसंबी आहे बघा. मी म्हणलं लिंबू दिलं का काय काय.
आणि मोसंबी संत्री चांगली लागली मोसंबी.
ह्यांनी चांगलं खाल्लं दोघांनी
तुम्हाला ती आवडत नाही म्हणून दिलं.
आणि मला दिले लिंबू हे बघा.
आता तुम्ही काय म्हणला, मला तेच आवडतंय.
तुम्हाला आवडत होतं ना.
मी म्हणलं आवडीचं आहे, चांगलं लागेल फळ. हा बट चुळाय राहू खाऊ सुद्धा वाटत नाही.
तुम्हाला द्राक्ष, तुम्हाला द्राक्ष.
हे बघा केळी दिली मला. बघू आता ही तरी
बिल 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 दिलंय.
वरण मोडा की शेंडा.
ही खराब आहे हो जरा.
शेंडा मोडा. द्या टाकून ते. कसं लागते? गोड आहे की. केळ गोड आहे.
दाजीला केळं आवडले, बाकी संत्री त्यांना आंबट लागली.
खराब आहे राव. हे बी टाकून दिलं बघा.
दिली.
तुमचं नशीबच आहे तसं.
हात राहायचं काय का आपल्या सवासणी बाया आल्या त्या सगळ्या आता. आणि तयारी करतोय आम्ही आता जळाची.
कुणाचं आहे?
त्या ठिकाणी मंदिर आहे लक्ष्मीचं. तयारी करतोय आम्ही सगळे आता. बाया आल्या त्या.
काय?
हा तर मंडळी, बोस्यातला कार्यक्रम पूर्णपणे पार पाडलेला आहे इथला. आणि आता आपण चाललेलो आहे सापटणे गावी. सापटणे गावी त्या दिवशी झालेला खीर चपातीचा कार्यक्रम आहे. पुढं लावलंय मी लखनला, नाना अक्षय पाहुणं गेलेत पुढं. आणि मग मी चाललोय आता पाठीमागनं तिथलं उरकून. तिथला कार्यक्रम झाला की रात्रीचा आपला गाण्याचा कार्यक्रम आहे करकंब या ठिकाणी, करकमला. आणि लाईव्ह कार्यक्रम बघायचा असेल तर आपल्या मनोज कसबे या चॅनलवरती या रात्रीच्याला. त्या चॅनलवरती तुम्हाला गीत गायनाचा लाईव्ह कार्यक्रम बघायला भेटेल. रात्री ठीक 9च्या पुढे, 9-9:30 वाजता कार्यक्रम चालू होईल. सापडण्याचा कार्यक्रम उरकून आम्ही जाणार आहे पुढे करकमला. आणि करकमला आपला गाण्याचा कार्यक्रम आजचा होणार आहे. तर या जे कोणी इच्छुक आहे, ज्याला कोणाला खरंच बाबा गाणे ऐकाय आवडते ते त्यांनी अवश्य या 9 वाजता मनोज कसबे चॅनलवरती लाईव्हला. नक्की एक वेळेस भेट द्या. आता घरी आलोय आणि आम्ही घरनं निघालेलो आहे कार्यक्रमाला. मॅचिंग झाली का ग पूजा?
मग होय.
कस काय बरं?
असंच अंतरात्मा
बघा, अंतरात्म्यानं मॅचिंग झाली. मी गुलाबी, ती बी गुलाबी.
कळलं म्हणून घातलं.
इकडे येस दादा बसला. येस दादा, हाय हाय.
झोपेत उठलाय दादा.
येस दादा झोपेतनं उठलाय. इकडं अक्षयदाच्या इथं.
आपलं तर हजार होय ग.
आणि आपा
हा.
यायचंय राखी पौर्णिमेला.
देवाला चाललेला तुम्ही, ती सगळं टीव्हीत दिसतंय.
होय.
दीदी गुटीला.
हा पा, काय सांगायचंय का?
काय सांगा की.
सीतानानी आल्या त्या घरी, सीतानानी.
चाललाय पुण्याला.
हो.
सीतानानी घरी आल्या त्या. आपा खुश आहेत. बघितला का चेहरा कसा मुकडा हसला या. हा, सुट्टीच नाही. नाना बसले तर. आणि असं झालं की आम्ही निघलो आणि आमचा पियानो आतमध्येच राहिला. माग ठेवा पियानो.
मागे ठेवा, मागे ठेवा.
का मध्ये घेताय? मध्ये नाही बसत मा.
असं पाडावं लागलं.
हा, देत ना नाना बशी. पियानो राहिला होता घरी महत्वाचा. ते बरं टाइम आता आठवण झाली. लखनला पाठवला, आणला. कुलूप लावलंय का? काय जास्त वेळ कार्यक्रम आहे, लगेच माघारी येणार. ज्येष्ठ 1-2 तासाचं गाणं आहे, लगेच माघारी यायचंय. दाजी, काय बोलायचं फॅमिलीला आपल्या?
आता काय नाही, येताना.
<laughs>
नाही, माळा ठेव.
आता नाही.
किल्लीला असं अडकवायला केले. आणि आमच्यात किली ज्याच्या गळ्यात असेल त्याला काय म्हणते ते? मी अडकवली की किंग आहे म्हणते ती, तिने अडकवली की किंगी. ही पोरांनी नाव पडले ती किंगच्या गळ्यात असते म्हणे चावी. तर चला मंडळी, मग या.